जय वीर गोगादेव जन्मोत्सव अहिल्यानगरात मानाच्या नाथ काठ्यांचे भव्य आगमन व मिरवणूक. जय वीर गोगादेव जन्मोत्सव अहिल्यानगरात मानाच्या नाथ काठ्यांचे भव्य आगमन. अहिल्यानगरात जय वीर गोगादेव जन्मोत्सवानिमित्त तेरा मानाच्या नाथ काठ्यांचे आगमन भक्तिभावात आणि उत्साहात झाले. संदेशनगर येथील साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आणि नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीने या काठ्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. एकविरा चौक, श्रीराम चौक ते द्वारकामाई साई मंदिरापर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली, ज्यामध्ये जय वीर गोगादेव भक्तांची मोठी उपस्थिती होती. या निमित्ताने द्वारकामाई साई मंदिरात Bhajan sandhya, महारक्तदान शिबिर आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात आमदार Sangram Jagtap, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष Akshay Kardile आणि गोरक्षनाथ भक्त पालवे महाराज यांनी दर्शन घेऊन भाविकांना शुभेच्छा दिल्या. गुरु गोरक्षनाथ आखाडा, सिद्धार्थनगर, माळीवाडा, नालेगाव रेल्वे स्टेशन आणि इतर मानाच्या आखाड्यांचे कार्यकर्ते तसेच साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अहिल्यानगरचे कार्य यांच्या मार्गदर्शनाखाली सुनीलजी त्र्यंबके साहेब यांनी हा जो कार्यक्रमाला पाठिंबा दर्शवला आणि कार्यक्रम उत्सव साजरा केला, त्याबद्दल मी त्यांचे सर्व परिवार हा कार्यक्रम दिवसेंदिवस घरापर्यंत नाथ संप्रदाय हा खूप मोठ्या प्रमाणात वाढावा, नाथ दोन शब्द बोलतो.
आज आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये जय वीर गोगादेव यात्रा उत्सव जन्मोत्सव अतिशय आनंदामध्ये आपल्या पाईपलाईन परिसरामध्ये चालू आहे. साई संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या तेरा वर्षापासून आपल्या या जन्मोत्सवानिमित्तानं भव्य दिव्य अशी रॅली आणि प्रदक्षिणा ही आपल्या पाईपलाईन रोडवरून साई मंदिरापर्यंत निघत असते. यामध्ये नगरसेवक आदरणीय सुनील भाऊ त्रिंबके यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं आयोजन नियोजन हे चांगल्या पद्धतीने होत आहे आणि याच्यामध्ये सहभागी होत असताना साई संघर्ष प्रतिष्ठान म्हणजे सुनील भाऊ गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्य या प्रतिष्ठानच्या माध्यमातून करत आहेत. त्यांच्यासोबत सा, साथ द्यायला आदरणीय नगरसेवक पवार साहेब आहेत, त्याबरोबर पिंपळे पाटील आहेत, तसेच आमचे मित्र निखिल आहेत, तसेच आकाश आहेत व इतर सर्व प्रतिष्ठानचे तरुण कार्यकर्ते आहेत. निश्चितपणे या समाजाचं अहिल्यानगर शहरामध्ये मोठं प्रस्थ आहे, मोठा आपल्या सर्वांनाच या दैवताचा आशीर्वाद आहे. परमेश्वर चरणी हीच प्रार्थना करतो की अशाच पद्धतीने आपल्या सर् सर्वांवरती गोगादेवांचा आशीर्वाद राहावा. आज या ठिकाणी पालवे महाराज देखील आपल्यामध्ये सहभागी झालेत. महाराजांचा आशीर्वाद देखील लाभलेला आहे. आदरणीय आमदार संग्रामभाई जगताप यांचं खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून या सोहळ्याला ते भेट देत असतात. आदरणीय आमदार सोहेलराव कर्डिले साहेब देखील त्यांच्या शुभेच्छा कायम या सोहळ्यामध्ये असतात. हा सोहळा अशाच पद्धतीने भव्य दिव्य हा वाढत राहावं. या समाज खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून, अनेक काळापासून हा आमच्या सोबत आहे. आमच्या सोबत कुठल्याही परिस्थिती असली तरी हा समाज ठामपणे उभा असतो. सदैव आमचं देखील या समाजावरती प्रेम आणि एक कौटुंबिक संबंध आहेत. अशाच पद्धतीने भविष्यामध्ये वाढत राहतील. आणि साई संघर्ष प्रतिष्ठान म्हणजे आदरणीय सुनील भाऊ त्र्यंबके यांच्या माध्यमातून गेले कार्य चांगलं चालू आहे. तर सदैव आम्ही सुनील भाऊ सोबत आहोत. असंच सामाजिक कार्य आपल्या समाजासाठी करत राहावं आणि असंच भविष्यामध्ये अशीच चांगली वाटचाल चालावी अशा या निमित्तानं आपल्याला सर्वांनाच गोगादेव यात्रा उत्सवाच्या निमित्तानं मनापासून आमदार कर्डिले साहेब व आमच्या वतीने तुम्हाला सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्रीराम.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.